परंतु त्या तालुक्यापर्यंत कधी न आल्यामुळं आपण त्याचा पाठपुरावा करत नाही. ग्रामपंचायत हे सर्वात मोठी ताकद असते आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातूनच शासन आपल्यापर्यंत पोहोचत असते. त्याच्यासाठी शासनाने आता मॅडमने सांगितलं की बाबा जन्मापासून ते मृत्यूपर्यंतचा जो काही प्रवास आहे आणि ह्या प्रवासामध्ये आपले वैयक्तिक जीवनातल्या अडचणी असतील आणि सोबत शासन एका बाजूने असतं आणि हा प्रवास आपल्याला शेवटपर्यंत न्यायचा असतो. मग मॅडमने सांगितल्याप्रमाणे आपला जन्म दाखला सुद्धा आज ऑनलाईन झालेला आहे. म्हणजे मागच्या दहा वर्षामध्ये जर बघितलं आपण दोन हजार तेरा चौदाच्या नंतर सर्वप्रथम आपण आधार शासनाने काढलेला होता, आधार कार्ड. सुरुवातीला आपल्या सर्वांना वाटलं की बा हे काय भानगड आहे, तर आज आधारशिवाय आपल्याला कुठेही एंट्री नाही. पहिली पायरी आधारची आहे आणि आधारपासून आपल्या सर्व सेवा ह्या ऑनलाईन होत आलेल्या आहेत आणि आज रोजी जवळपास पंच्याण्णव टक्के सेवा या ऑनलाईन झालेल्या आहेत. आपण कुठल्याही एखाद्या जिल्हा स्तरावर दवाखान्यात गेलो आणि मोठं काहीतरी आपल्या डॉक्टरने ऑपरेशन सांगितलं तर आता आपण घाबरत नाही. का घाबरत नाही? कारण शासन आपल्या सोबत आहे. आपला पाच लाखापर्यंतचा सुद्धा खर्च शासन आता करत आहे आणि हे सर्व कशावर आहे तर तुमच्या आधार बेसवर आहे. त्याच पद्धतीनं आता शासनानं आपल्याला जे काही शेतकरी बांधव आहेत त्यांच्यासाठी ॲग्रीस्टॅक हा ओळखपत्र निर्माण केलेला आहे आणि तो मला अपेक्षा आहे की आपल्या सर्वांनी तो काढलेला असेल, कारण तो ओळखपत्र क्रमांक जर काढला तर आपल्याला नव्याने कुठेही सातबारा घेऊन जायची गरज नाही. त्या आपल्या एका I D वरती तुमचे सर्व डाटा त्याच्यावर उपलब्ध आहे. आता जे लाभार्थी शेतकरी राहिलेले असतील ॲग्रीस्टॅकचे, त्यांच्या काही उणीवा असतील तर त्यांनी तलाट्यांकडे बसून त्याची पूर्तता करून आपला ॲग्रीस्टॅक म्हणजे शेतकरी ओळखपत्र क्रमांक काढून घ्यावा या ग्रामसभेच्या निमित्ताने तसं एक आपल्याला आवाहन करतो. या ठिकाणी आता पाणी पुरवठा विभागाने सांगितलेलं आहे की बुवा आपल्या गावात जे जलजीवन मिशन अंतर्गत काम योजना राबवण्यात आलेली आहे, परंतु मला वाटतंय टँकचं काम पूर्ण झालं, परंतु प्रत्यक्ष कार्यान्वित करावे असंही त्यांना मी या ठिकाणी आवाहन करतो. त्याच्या जर काही तांत्रिक अडचणी असेल तर आपण जिल्हा स्तरावर एकवेळना बोलून ते तात्काळ कार्यान्वित करणे आवश्यक आहे. जोपर्यंत आपण कार्यान्वित करणार नाही तोपर्यंत त्याचा प्रत्यक्ष लाभ आपल्याला मिळणार नाही. आता सुरुवातीला शिक्षण विभागाने सांगितलं की बाबा इथं पहिले ते आठवी पर्यंतची शाळा आहे, परंतु उपस्थिती किंवा पट नोंदणी जी म्हणले एक्झामची संख्या एक ते आठ मध्ये एक ते पाच मध्ये बासष्ट सांगितले ना, सिक्स्टी टू म्हणजे उपस्थिती संख्या फार कमी वाटते. याच्यामध्ये आम्ही बी आत्मनिरीक्षण करायला पाहिजे. आम्ही म्हणजे शासनाची जी टीम आहे, गट शिक्षण अधिकारी असतील, आमचे शिक्षक बांधव असतील, याच्यामध्ये आपल्याला विद्यार्थी संख्या कशी वाढवता येईल. कारण आज जर बासष्ट झाली, एकूण पाच वर्गामध्ये जरी म्हणलं तर बारा पंचे साठ, म्हणजे एका वर्गामध्ये दहा ते बारा विद्यार्थी, मग बऱ्याच मर्यादा येतात. तर आपल्या गावकऱ्यांची जी काही शालेय व्यवस्थापन समिती आहे त्याच्यामध्ये सर्वात मोठी जबाबदारी आता शालेय समिती व्यवस्थापन समितीवर दिलेली आहे. त्याच्यामुळे त्यांना माझी विनंती असेल की आपण थोडंसं लक्ष देऊन त्याच्यामध्ये काय सुधारणा करता येतील याचं थोडंसं अवलोकन करावं. यासोबत योजना अनेक आहेत, आपण पुढे आलं पाहिजे, आपण पाठपुरावा केला पाहिजे आणि एक एक योजना आपल्या पदरात घेतल्या पाहिजे. या ठिकाणी अनेक योजना या अनुसूचित जातीसाठी वेगळ्या आहेत, जमातीसाठी वेगळ्या आहेत, सर्वसाधारणसाठी वेगळ्या आहेत. कुठली योजनामध्ये आपण कुठे बसतो आणि आपल्याला कशाची गरज आहे आणि खऱ्या गरजवंतापर्यंत योजना पोहोचायचं काम हे ग्रामदरबारातून झालं पाहिजे. आजच्या या ग्रामदरबारातून या ठिकाणी आता भोजने दादा म्हणले किंवा शहात्तर घरकुलांना मंजुरी आहे, चांगली गोष्ट आहे की शंभर टक्के जे पात्र लाभार्थी आहेत त्यांचे प्रस्ताव ग्रामसेवक साहेबांमार्फत कसे पंचायत समितीला पोहोचतील याचाही मी ग्रामसेवक साहेबांना विनंती करतो. आणि ज्यांचं काम सुरू आहे त्यांना पहिला हप्ता आणि त्याच्या पुढचे हप्ते कसे सुरळीत मिळतील याची सुद्धा आम्ही आपल्या सर्वांच्या वतीनं काळजी घेऊ निश्चितच. आणि आपण चांगला प्रतिसाद दिला, खूप चांगल्या संख्येने उपस्थित राहिला, त्याद्वारे मी सर्वांचे धन्यवाद मानतो. फक्त जायच्या अगोदर तुम्ही इथे एक पंधरा वीस मिनिटं चर्चा करावी, म्हणजे सगळ्या विभागाचे या ठिकाणी अधिकारी कर्मचारी उपस्थित आहेत. आज जरी तो काही आपले प्रश्न सुटले नाहीत, परंतु निश्चितच येणाऱ्या आपल्याला काळामध्ये ते प्रश्न सोडवण्यासाठी मदत करता येईल. धन्यवाद.
धन्यवाद बनसोडे साहेब. यानंतर.